एशिया कपचा जेवढा टर्नओव्हर नसेल तेवढा हार्दिक पांड्याच्या हातातल्या घड्याळाची किंमत आहे.
किती मॅच
बघत असताना रणसंग्राम चालू आहे. पाकिस्तानवरती जेव्हा जेव्हा आपण छक्के मारले तेव्हा तेव्हा त्यांच्यावरती एक एक मिसाईल टाकतोय की काय असं वाटत होतं, असं फील येत होतं.
वीस वीस कोटी
कोटीचं एक एक वॉच घालून फिरणारे आपले खेळाडू आहेत, त्यांना नाही पडली, ते पाकिस्तान सोबत खेळलं काय नाही खेळलं काय लागत नव्हता.
बॅटेल काय
आणि बुमरानी दांडी त्याची चार कोस दूर उडवून टाकली आणि त्याचाच प्लेन क्रॅश करून टाकला आणि त्यांना सांगितलं तुमची लायकी काय आहे.
सूर्यानं तेच
केलं. मॅच संपल्यानंतर ज्यावेळेला तो पत्रकार परिषदेत बोलत होता तो हेच सांगत होता की जेवढ्या मी एशिया कपमध्ये मॅचेस खेळलेलो आहे सगळी फीज, आणि अगदी अतिशय संयमानं तो सांगत होता की सगळी फीज भारतीय सैन्यात त्या जवान जे शहीद झाले त्यांच्यासाठी असेल किंवा मग त्या पहलगाममध्ये जे शहीद झाले त्या सगळ्या लोकांसाठी असेल, मी डोनेट करतोय. तर ही वृत्ती आपल्या खेळाडूंमध्ये आहे, हे नाकारू शकत नाही. अरे एशिया कपच्या एक्केचाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये जे आजपर्यंत घडलं नाही आणि इथून पुढे सुद्धा कधीच घडू शकणार नाही अशा गोष्टी घडल्या. त्याच्यामध्ये डेस्टिनी सुद्धा कामी आली, त्याच्यामध्ये जिद्द दिसली, त्याच्यामध्ये संघर्ष दिसला, त्यामध्ये वाद दिसला आणि खरं तर दोन देशांमधला संघर्ष या सगळ्या गोष्टी समोर येत होत्या. परंतु बरंच काही हा सामना शिकवून गेला आणि जगाला दाखवून गेला की जिद्द असेल, डेस्टिनीवरती विश्वास असेल, स्वतःवरती विश्वास असेल तर काहीही करता येतं. एकंदर संपूर्ण सामन्याबद्दल आणि काही महत्त्वाच्या गोष्टींबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अक्षय, तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय आपल्या चॅनलवरती. मंडळी, आपल्या सगळ्यांनी बघितलं असेल भारत विरुद्ध पाकिस्तानचा फायनल, एशिया कपची फायनल गेल्या एक्केचाळीस वर्ष एशिया कप चालतंय, या इतिहासामध्ये पहिल्यांदा झाली होती. फायनल पहिल्यांदा म्हटल्यानंतर पहिले तर गेल्या काही काळापासून जसं काही आपल्या सगळ्यांना माहिती असेल पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेला तो हल्ला पहलगाम मधला आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं आपण ऑपरेशन सिंदूर केलं, त्यानंतर पाकिस्ताननं आपले राफेल पाडले, या सगळ्या गोष्टी चर्चा घडतच होती. मात्र त्यामुळे दोन देशामध्ये इतका वाद टोकाला होता की भारतीय संघानं पाकिस्तान विरोधात खेळूच नाही, भारतीय संघानं एशिया कप खेळूच नाही, ही भूमिका मांडणारा एक समाजातला वर्ग होता. मात्र तरी सुद्धा संघाची इच्छा नसताना सुद्धा कदाचित अनेक खेळाडूंची इच्छा नव्हती तरी सुद्धा ते मैदानात गेले आणि ते खेळले सुद्धा. मात्र हे सगळं खेळत असताना जे सामन्यामध्ये घडत गेलं, पहिला सामन्यामध्ये आपण पाकिस्तानला हरवलं, दुसऱ्या सामन्यात हरवलं, शेवटी फायनलला सुद्धा तोंड उचलून ते आलेच. मात्र फायनलला सुद्धा ज्या पद्धतीनं पाकिस्तानचा तो ॲटिट्यूड होता, जे दोनदा माती खाल्ल्यानंतर सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरचा ॲटिट्यूड काही कमी होत नव्हता. म्हणजे विकेट घेतल्यानंतर अभिषेक शर्माची विकेट घेतलेली असू द्यात किंवा संजू सॅमसनची ज्यावेळी विकेट पडली असेल त्यावेळेला ती त्यांची अशी ती जी स्टाईल होती, जसे की मानेला लकवा मारलाय की काय, अशी उगाचच ते लचके देण्याची स्टाईल होती. या सगळ्या गोष्टी सुद्धा नंतर भारतीय खेळाडूंनी त्यांना जशास तसं उत्तर दिलं. परंतु हा सामना बघत असताना अनेक ज्या गोष्टी घडल्या, ज्या पहिल्यांदा घडल्या, त्या समजून घेतल्या पाहिजेत. म्हणजे थोडक्यात काय, सामन्याबद्दल बोलायचं झालं तर पाकिस्ताननं एकशे सत्तेचाळीस धावांचं टार्गेट दिलेलं होतं, एकशे शेहेचाळीस धावा होत्या, एकशे सत्तेचाळीस धावा करायच्या होत्या. भारताला सुरुवातीला ते सोपं वाटलं, परंतु अभिषेक शर्माची लगेच विकेट पडणं, वीस रनांच्या आतमध्ये आपला शुभमन गिल जाणं, त्याच्यानंतर लगेचच तिसरी विकेट सुद्धा देशाचा कॅप्टन अर्थात भारताचा कॅप्टन सूर्या सुद्धा अगदी स्वस्तात बाद झाला. आणि हे सगळं झाल्यानंतर मात्र आता अवघड वाटत होतं, काय होईल. वीस रनांच्या तीन विकेट पहिल्यांदा या एशिया कपमध्ये आपल्या पडलेल्या होत्या. मग अशामध्ये सावरेल कोण? तर तिलक वर्मानं खरं तर विजयाच्या तिलकापर्यंत नेऊपर्यंत संघर्ष केला आणि अतिशय उत्कृष्ट बॅटिंग केली. सामना आपण जिंकू शकलो तिलक वर्मामुळे, शिवम दुबेमुळे किंवा मग संजू सॅमसनची जी छोटीशी पारी होती, परंतु त्याच्यामुळे आपण हा सामना जिंकू शकलो. त्याच्या आधी सुद्धा अगदी बॉलिंगमध्ये म्हणायला गेलं तर बॉलिंगमध्ये सुद्धा कुलदीप या यादवनं अतिशय सुंदर बॉलिंग टाकली, बुमराची उत्कृष्ट बॉलिंग होती, वरुण चक्रवर्ती असेल किंवा अक्षर पटेल असेल, या सगळ्यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं खेळ केला. मात्र सगळ्यात महत्वाचं काय तर विजयी तिलक भारताला लागला, परंतु Trophy हातात येणं गरजेचं होतं. ती Trophy मात्र भारताच्या हातात आली नाही, किंबहुना ती भारतीयांनी घेतली नाही असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. काय झालं होतं, Trophy का नाही आली आपल्या हातात किंवा आपण का घेतली नाही? सूर्यानं बिना ट्रॉफीचाच सेलिब्रेशन का केलं? संपूर्ण संघानं जी रोहित शर्मासारखी स्टाईल केली आणि त्याच्यानंतर विनिंग अवॉर्ड जो घेणं असेल, या सगळ्या गोष्टी असतील त्या का घडल्या? तर आपण आधीच सांगितलं होतं की पाकिस्तानचे क्रिकेट बोर्डचे अध्यक्ष असणारे किंवा त्यांच्या आता सध्या एशियन कपचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते आम्हाला Trophy घ्यायचीच नाही, हे आम्ही आधी सांगून ठेवलेलं होतं. आणि तरी सुद्धा पाकिस्ताननं डाव टाकला आणि त्यांनाच बरोबर Trophy देण्यासाठी तिथे समोर उभं केलं. पहिला जर असं झालं असतं की रनरअप असणाऱ्यांना त्यांनी Trophy दिली असती तर कदाचित दुसऱ्या व्यक्तीकडून Trophy भारतीयांना मिळू शकली असती, आपण घेतली असती. परंतु तसं न करता काय झालं तर स्वतःच ते Trophy देण्यासाठी तिथं जाऊन तोंड वर करून उभे राहिले. त्यांना कदाचित भारतीयांना Trophy द्यायची नव्हती, त्यांना माहिती होती भारतीय घेणार नाहीत किंवा भारतीयांना कमीपणा दाखवायचा, आमच्या हातून घेणार नाही म्हटले आणि तरी सुद्धा घेतले, म्हणून ते क्रिकेट बोर्डाचे त्यांचे अध्यक्ष तिथं, त्यांची नावं घ्यायची नाहीत मला म्हणून घेत नाहीये, म्हणून ते तिथं स्टेजवरती जाऊन तोंड वर करून उभे राहिले. परंतु तरी सुद्धा आत्मसन्मान काय असतो, देशाबद्दलचा सन्मान काय असतो हे भारतीयांनी दाखवलं. आम्ही तुमच्या ट्रॉफीवरती लात मारतो पाकिस्तानच्या जर हातातून येणार असेल तर, या भूमिकेतूनच कदाचित भारतीय संघ तिथं वागला आणि बिना ट्रॉफीचाच आपण सेलिब्रेशन करतोय हे दाखवून दिलं. आणि त्यानंतर काय झालं, Trophy घेऊन ते पळून गेले. जाऊ द्यात, आज ना उद्या ती भारतात परत येईलच, परंतु जो संघर्ष होता, जी जिद्द होती ती खेळाडूंनी दाखवली. त्यांच्या त्या हॅरिस राऊफचा तो असा असा करणार, मग नंतर ते भारताचं विमान क्रॅश करण्याची ऍक्शन असू देत, सहा प्लेन क्रॅश केले सांगणं असू देत, त्याची प्लेन क्रॅश तर तो खेळायला ज्यावेळी बॅटिंगला आला, बॅट धरतोय त्याला बॅटेला बॉल लागत नव्हता आणि बुमरानी दांडी त्याची चार कोस दूर उडवून टाकली आणि त्याचाच प्लेन क्रॅश करून टाकला आणि त्यांना सांगितलं तुमची लायकी काय आहे. खरं तर या पाकिस्तानला त्यांची लायकी दाखवण्याचं काम संपूर्ण संघाने एकत्रितपणे केलं. सूर्याला अनेक जण क्रिटिसाइज करत होते की तुला जर देशभक्ती एवढीच असेल तर स्वतःची सगळी मॅच फीज असेल, पैसे असतील ते भारतीय सैन्याला असेल, देशासाठी असेल, सपूर्द सुपूर्द करून टाक किंवा देऊन टाक. सूर्याने तेच केलं. मॅच संपल्यानंतर ज्यावेळेला तो पत्रकार परिषदेत बोलत होता तो हेच सांगत होता की जेवढ्या मी एशिया कपमध्ये मॅचेस खेळलेलो आहे सगळी फीज आणि अगदी संयमानं तो सांगत होता की सगळी फीज भारतीय सैन्यात त्या जवान जे शहीद झाले त्यांच्यासाठी असेल किंवा मग त्या पहलगाममध्ये जे शहीद झाले त्या सगळ्या लोकांसाठी असेल, मी डोनेट करतोय. तर ही वृत्ती आपल्या खेळाडूंमध्ये आहे, हे नाकारू शकत नाही. अरे वीस वीस कोटीचं एक एक वॉच घालून फिरणारे आपले खेळाडू आहेत, त्यांना नाही पडली ते पाकिस्तान सोबत खेळलं काय नाही खेळलं काय. एशिया कपचा जेवढा टर्नओव्हर नसेल तेवढा हार्दिक पांड्याच्या हातातल्या घड्याळाची किंमत आहे. त्यामुळं भारतीयांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे, आपला संघ फक्त आणि फक्त नाईलाजानं तिथे खेळत होता. याच्यावरचा सुद्धा आपण एक व्हिडिओ आधी बनवलाय, तो सुद्धा तुम्ही जाऊन बघा. परंतु भारतीय संघानं जे केलं, तिलक वर्मानं जे खेळून दाखवलं, पन्नास झाल्यानंतर सुद्धा सेलिब्रेशन केलं नाही, मात्र मॅच जिंकल्यानंतर त्याचं सेलिब्रेशन, त्याचा राग, त्याचा जोश अतिशय बघण्यासारखा होता. एकंदर काय तर संपूर्ण संघ हा देशासाठी खेळत होता. जणू की ती मॅच बघत असताना रणसंग्राम चालू आहे. पाकिस्तानवरती जेव्हा जेव्हा आपण छक्के मारले तेव्हा तेव्हा त्यांच्यावरती एक एक मिसाईल टाकतोय की काय असं वाटत होतं, असं फील येत होतं. खरं तर भारतीय संघानं खरा सामना जिंकला तो म्हणजे लोकांच्या काळजामध्ये आणि त्याच्यानंतर तो मैदानात. तर खरंच हॅट्स ऑफ भारतीय संघाला, असंच खेळत राहा, आम्ही संपूर्ण देश म्हणून तुमच्यासोबत आहोतच. आठवड्याभरात Trophy देशात येईल, त्याच्यामध्ये काही तीळ मात्र शंका नाही. Trophy आल्यानंतर पुन्हा एखादं सेलिब्रेशन देशामध्ये दिसेल, त्यावेळेला सुद्धा आपण आनंद हा व्यक्त करायचाच आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना सूर्याने जी भूमिका घेतली, भलेही तो मॅचमध्ये चालला नाही, परंतु त्याच्या त्या वक्तव्यांमुळं, त्याच्या त्या भूमिकेमुळं तो अनेकांच्या काळजात चालला, हे महत्वाचं होतं. सूर्याच्या भूमिकेबद्दल काय वाटतं? तिलक वर्माच्या शेवटपर्यंत टिकून राहण्याच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि त्या पाकाड्यांच्या ऍक्शनला जे उत्तर आपण दिलंय त्याच्याबद्दल नेमकं काय वाटतंय? भारतीय संघ किती स्वाभिमानी आहे याच्याबद्दल काय वाटतं? आणि भारतीय संघानं Trophy घेतली पाहिजे होती का, की भारतीय संघानं Trophy नाकारली हेच सर्वोत्तम केलं असं तुम्हाला वाटतं, की ते सेलिब्रेशन त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जमल्यास कमेंटमध्ये द्या आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल ShabdVede subscribe करायला आणि आणखीन लोकांपर्यंत पोहोचवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.